तब्बल पाचशे वर्षानंतर प्रभू रामचंद्र Ayodhya येथील मंदिरात विराजमान होणार आहे. त्यासाठी येत्या बावीस जानेवारीला Ayodhya येथे प्राणप्रतिष्ठा होणार आहे. या उपलक्ष अंबानगरीतील सकल हिंदू समाजाच्या वतीने Amravati ते अवध या अंतर्गत अमरावतीमधून प्रभू श्रीरामचरणी पाचशे किलो कुंकू पाठवण्याचा मानस केलेला आहे. त्यासाठी आज स्थानिक राजकमल चौक येथे सकाळी दहा वाजता कलशाचे विधिवत पूजन करून कलशाची स्थापना करण्यात आली. यामध्ये अनेक नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत कलशामध्ये कुंकू जमा केले. अंबानगरीची विशेष ओळख असलेले कुंकू हे Ayodhya येथे प्रभू श्रीरामाच्या चरणी अर्पण करण्यासाठी कौंडण्यपूर येथील रुक्मिणी पीठाचे पीठाधीश्वर श्री राजेश्वर माऊली सरकार हे त्यांच्यासोबत प्रतिकात्मक कलशमध्ये कुंकू घेऊन जाणार आहे. या कुंकू कलशमध्ये कुंकू जमा करण्यासाठी आज सकाळी दहा वाजता राजकमल चौकामध्ये भव्य कलशाची स्थापना मंत्रोपचाराने करण्यात आली. यावेळी शेकडो राम भक्तांनी कलशात कुंकू टाकून आपला पाचशे किलो कुंकूच्या उपक्रमात सहभाग घेतला. यावेळी प्रामुख्याने रांगोळी व तोरण पताके लावून कलशाचे विधिवत मंत्रोच्चार पूजन करण्यात आले. यानंतर शेकडो महिलांनी या कलशामध्ये कुंकू टाकले. राजकमल चौकामध्ये आज मंगळवार पासून तर उद्या बुधवार सायंकाळपर्यंत या कलशाला ठेवण्यात येणार आहे. बुधवार दिनांक सतरा जानेवारीला सायंकाळी पाच वाजता राजकमल चौकामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी श्री रुक्मिणी पीठाचे पीठाधीश्वर माऊली सरकार यांच्या प्रमुख उपस्थितीत गुरुपूजन व इतर कार्यक्रम करून एका प्रतिकात्मक कलशात कुंकू टाकून प्रभू श्रीरामचरणी अर्पण करण्यासाठी माऊली सरकारकडे स्वाधीन केले जाणार आहे. हा कलश घेऊन माऊली सरकार Ayodhya येथे बावीस तारखेला प्रभू श्रीरामचरणी हे कलश व कुंकू अर्पण करणार आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी या उपक्रमात सहभागी होण्याचे आवाहन सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात आले आहे. Bureau report, Amravati breaking.
आज Amravati त पावनभूमीत कुमकुमचा एक अव्यदिव्य प्रोग्राम जगद्गुरू रामराजेश्वर माऊली सरकार यांच्या प्रेरणेने Amravati मय वातावरण सुखमय झालेलं आहे. कारण आज Amravati मध्ये कुमकुम हे आपल्या Ayodhya ला जाणार आहे. जसं Amravati त कुंकुम ही प्रसिद्धच आहे, त्यामुळे ते संकल्पना होती आज Ayodhya ला जाण्यासाठी. त्या सगळ्या राजकमल चौक इथे आम्ही कलश स्थापना केलेली आहे आणि त्या कलश माध्यमातून सकल हिंदू समाजाने हे कलशाचे नियोजन केलेले आहे. तसेच उद्या सायंकाळी सहा वाजता राजकमल इथे भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्व जनतेने उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. जय श्रीराम.